न्यायडोंगरी येथे विलास विजय आहेर यांच्या शेतातील विहिरीत भक्ष्याच्या शोधात चार दिवसांपासून घोणस रसेल वायपर जातीचा अतिविषारी साप अशोक राठोड यांच्या नजरेस पडला असता त्यांनी सर्पमित्र विजय बडोदे नांदगाव यांना कळवले असता माहिती मिळताच सर्पमित्र घटनास्थळी येऊन त्या अत्यंत विषारी अशा घोणस प्रजातीच्या सापांना पकडले. या घोणस जातीच्या सापाला सर्पमित्राने मोठ्या शिताफीने पकडले व एका ड्रममध्ये बंदिस्त केले. त्यानंतर सर्पमित्रांनी या सापाला वन अधिकाऱ्यांच्या परवानगीने सायंकाळी जंगलात सोडण्यात आल्याची माहिती सर्पमित्र विजय बडोदे नांदगाव यांनी दिली. अतिविषारी साप पकडल्याने शेतकरी कुटुंबाने सुटकेचा निश्वास टाकत सर्पमित्राचे आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.
सर्पमित्र विजय बडोदे, नांदगाव. मला न्यायडोंगरी येथून एक कॉल आला होता. अ, विलास भाऊ आहेर यांच्या अ, विहिरीमध्ये एक सर्प पड पडलेला होता. तो स- येऊन बघितलं, घोणस जातीचा अतिविषारी साप होता. याची सरासरी लांबी साडेपाच ते सहा फूट आहे. घोणस हा अतिविषारी साप असतो. सर्पदंश झाल्यावरती वेळ न घालवता हॉस्पिटल घेऊन जाणे खूप गरजेचं असतं. याचं सर याचं बाईट खूप वेदनादायक असतो. वेळेवरती जर उपचार नाही मिळाला मिळाला तर जीव पण जाऊ शकतो. शक्यता ब्लेडचा वापर करू नका. सर्पदंश जर झालं तर पट्टी वगैरे बांधायची आणि सरळ स्वतः न चालता आपण कोणाच्या वाहनावरती किंवा ॲम्ब्युलन्सला मदतीने तिथं पोहोचायचं आणि शक्यता नातेवाईकांनी धीर द्यायचं पेशंटला आणि तिथं पोहोचल्यानंतर काळजी घ्यायची आणि प- थ- थोडक्यात मांत्रिक तांत्रिकचा वापर करू नका. बा बाबाकडे कोणाकडे जाऊ नका. सर्पमित्राची मदतीने साप म- पकडायचा प्रयत्न करा. शक्यता स्वतः पकडू नका. धन्यवाद.